नमस्कार, मी आहे किसन धबाले. आपण बघताय DAKHAN Media. वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतोय. अद्याप हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताचे चॅनल सबस्क्राईब करा. असाच एक व्हिडिओ, अशीच एक घटना बेकनाळमध्ये घडलेली आहे. मी पोहोचलोय बेकनाळमध्ये. एका भक्ताने आपलं राहतं घर हे मंदिरामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि दुसरीकडे ते राहायला गेले. नेमकी घटना कशा पद्धतीने घडलेली आहे आणि काय आहे ते थोडंसं जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा मला.
मधुकर प्रभाकर जगताप. मी बेकनाळ जगताप नगर येथे राहतोय. मी दत्तगुरूंचा दास गेली 10 वर्ष झालेला आहे आणि मला असं वाटतं की आपल्या गावामध्ये दत्त मंदिर नाही, त्यामुळे आपल्या गावामध्ये एक दत्त मंदिर व्हावं ह्या उद्देशाने मी हे स्थापन करायचा प्रयत्न करत आहे. आणि त्याच्यासाठी अनाठाही लोकांच्यावर बोजा होऊ नये आर्थिक बाजूने, म्हणून मी माझंच स्वतःचं घर हे मंदिरात रूपांतर केलं आणि त्या मंदिरमध्ये मेन स्थान म्हणून दत्तांचं आणि त्याच्यासोबत मी ज्योतिबाची मूर्ती, तुळजाभवानीची मूर्ती, ग्रामदेवत म्हणून हनुमंतरायाची मूर्ती आणि प्रथम स्थान म्हणून गणपतीची मूर्ती, असं हे देवस्थान सगळं 5 देवांचं स्थान मी इथं उभा करत आहे.
प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की म्हणजे आपल्या स्वप्नातलं स्वतःचं एक घर असावं आणि त्या घरामध्ये राहत असताना आपली एक आत्मीयता असते आणि अशा एका सुंदर घराला तुम्ही मंदिरामध्ये रूपांतर करताय, तर अशा वेळेला तुमच्या स्वतःच्या घरातल्या लोकांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय होत्या?
कसं झालंय, शक्यतो आता मी अध्यात्मात 10 वर्ष झाले आहे. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये मी जे कार्य नेमतोय ते शक्यतो अध्यात्माला अनुसरून असते आणि अध्यात्माला अनुसरून असल्यामुळे ह्याच्यात तोटा काय नाही आमच्या घरात त्यांच्या लक्षात आलेला आहे, त्यामुळे त्यांचा कुठल्याही प्रकारचा विरोध नसतोय. आणि हे कार्य करत असताना सुद्धा मला माझ्या घरातली दोन्ही मुलं, 2 सुना आणि माझे आई वडील, माझे मिसेस हे सगळ्यांचा मला पाठिंबा आहे. त्यांना लक्षात आलंय की बाबा हे चांगल्यासाठी आहे, समाजाच्या हिताचं आहे, त्यामुळे त्यांचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, उलट ते सगळ्या कार्यात मला सहभागी आहेत. तसंच आजूबाजूच्या आमच्या परिसरातील आमचे भावकीतले मंडळी असू देत किंवा माझे मित्रमंडळी असू देत किंवा माझे सहकारी मंडळी असू देत, त्यांचे पण मला ह्या कार्य करायला प्रोत्साहन आहे. याच मंदिरासाठी असं नाही, मागे एक 4 वर्षापूर्वी सुद्धा आम्ही गणेश मंदिर स्थापन केलं. ते माझ्या संकल्पनेनं केलं आणि त्या संकल्पनेला दुजोरा देणारा माझाच चुलत भाऊ हरिभाऊ जगताप ह्यांनी पण मला साथ दिली. माझं एक भाग्य मी समजतो की माझ्यासारख्या व्यक्तीकडनं अशा 2-2 मंदिरचं जर काम होत असलं तर फार मोठं भाग्य माझ्या मनाला मी समजतो.
ओके, आता हा जो काय मंदिराचा सोहळा असणार आहे हा किती तारखेपासून आणि कसा उत्साहात साजरा केला जाणार आहे?
आता हा कार्यक्रम जो आहे शनिवारी 1 तारीख, 1 तारखे दिवशी सकाळी 7:30 वाजता हनुमान मंदिर आपल्या गावामध्ये आहे, त्या हनुमान मंदिरपासून ही शोभायात्रा सुरू होणार ह्या 5 देवांची. आणि ह्या 5 देवांच्या सोबत महिलांच्या कळश्या, पाण्याच्या कळश्या असोत किंवा आंबलीच्या कळश्या असो देत किंवा दुरड्या असू देत, ह्याची पण सोबत त्याच्यात शोभायात्रा होणार आहे. आणि शोभायात्रा ही साधारण 11:30 ते 12च्या दरम्यान दत्त मंदिरपर्यंत पोहोचणार आहे. आणि त्यानंतर 12 नंतर महाप्रसाद वाटप होणार आहे. आणि महाप्रसाद वाटप झाल्यानंतर दुपारी 3 नंतर विविध प्रकारचं होम हवन होणार आहे. प्रत्यक्षात काही सगळ्या होमची नावं घेणार नाही, पण वेगवेगळे होम असं 9 वाजेपर्यंत होणार. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे रविवारी 2 तारखेला पहाटे 5 वाजल्यापासून परत होम हवन होणार आहे. सकाळी 9 वाजता महाआरती होणार आहे. सकाळी 10 वाजता मूर्ती 10:30 वाजता मूर्ती प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. आणि या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनासाठी आपल्या आडी ह्या क्षेत्राचे दत्त महाराज, परमात्माराम महाराज, तसेच आपल्या समर्थनगरमधील किसन महाराज, त्याच्यानंतर कृष्णात महाराज म्हणून कुडाळ, आमचे गुरुवर्य शिरगावे महाराज कोकेरी दत्त मंदिर, चैतन्य महाराज बाट नांगनूर, अशा सर्व 5 महाराजांची उपस्थिती राहून त्यांच्या शुभ हस्ते हे मूर्ती प्राण प्रतिष्ठापना काम राहणार आहे. त्याच्यासोबत आपल्या गावचे अधिष्ठान म्हणून गोपाळ जाधव पण उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा पूर्ण होणार आहे. आणि त्यानंतर 12 नंतर महाप्रसाद वाटप सुरू होणार आहे. दुपारी 4:30 ते 6 या वेळेमध्ये आपल्या गावामधील महिलांनी हरिपाठ बसवलेला आहे, त्या महिलांचा हरिपाठ होणार आहे. रात्री 7:30 ते 8:30 या वेळेमध्ये कृष्णात महाराज कुडाळ यांचे प्रवचन होणार आहे. आणि रात्री 9 ते 2 वाजेपर्यंत दत्त भजनी मंडळ सेंद्री यांचं दत्तपंथी भजन होणार आहे. आणि मग या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
इथून पुढचं हे मंदिर भाविकांसाठी कशा पद्धतीनं खुलं राहणार आहे किंवा त्या संदर्भात तुमचं काय नियोजन आहे?
आता कसं आहे, प्रथम मी पहिल्यांदा काय केलं की हे सार्वजनिक म्हणून संकल्प ठेवलेला होता आणि सार्वजनिक म्हणून इथून पुढे पण चालणार आहे. कुणालाही बंधन नाही, कोण पण येऊ शकतोय, कधी पण येऊ शकतोय, त्याला काय टाइम टेबल नाही, कायम खुलं राहणार आहे. त्यामुळे सार्वजनिकच्या पद्धतीने लोकांनी तिथं वर्दळ ठेवावी, आपलं काय असेल ते नामस्मरण करायचं असेल नामस्मरण करावं, त्या देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर दर्शन घेता यावं, त्या पद्धतीने मी खुलं केलेलं आहे. पंचक्रोशीतील असू दे किंवा आपल्या गावामधील असू दे, वाडी वस्तीतील असू दे, हा जो संकल्प आहे हा एक तर सार्वजनिक आहे आणि सर्वांनी मिळून करायचा आहे हा कार्यक्रम. मग महाप्रसाद असू देत, शोभायात्रा असू देत किंवा काही बी कुठलाही प्रसाद बनवणे असू देत किंवा भजन असू देत, कीर्तन असू देत, हे सर्वांनी मिळून करायचं आहे.
धन्यवाद काका.
धन्यवाद.
एका व्यक्तीचं स्वप्न असतं की स्वतःचं घर व्हावं, पण या व्यक्तीनं, या भक्तानं एक नाही तर दोन दोन मंदिरं उभा केली आणि 1 आणि 2 तारखेला हा मोठा सोहळा कशा पद्धतीचा असणार आहे हे बघण्यासाठी या पंचक्रोशीतील सर्व भक्तगणांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. कॅमेरामॅन संजय जाधव, स्वामी किसन धबाले, DAKHAN Media.